हॅलो एव्हरीवन, बऱ्याच अशा कमेंट्स आल्या की ताई, आम्हाला अशी जॉब सांगा की आम्ही फक्त दिवसाचे 3 ते 4 तास काम करून चांगली इन्कम जनरेट करू शकू, तेही घर बसल्या. तर तुम्ही पण अशा जॉबच्या शोधात असाल तर करेक्ट व्हिडिओवर तुम्ही क्लिक केलेले आहात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा जॉब प्रोफाईलबद्दल सांगणार आहे ज्यामध्ये तुम्हाला दिवसाचे फक्त 3 ते 4 तास काम करायचे आहे आणि मंथली चांगली इन्कम जनरेट करायची आहे. तुम्ही गृहिणी आहात, कॉलेज स्टुडंट आहात, वर्किंग एम्प्लॉई आहात, नो मॅटर, मेल आहात, फिमेल आहात, नो मॅटर, कोणीही इथं अप्लाय करू शकणार आहात. फक्त तुमच्याकडे दिवसाचे 3 ते 4 तास उरत असतील आणि त्या कामामध्ये, त्या वेळामध्ये तुम्हाला काम करायचे असेल आणि चांगली इन्कम जनरेट करायचे असेल तर मी एकमात्र सोर्स तुम्हाला सांगणार आहे. एक MNC कंपनीबद्दल सांगणार आहे, ज्या कंपनीमध्ये तुम्ही काम केलं तर परमनंटली वर्क फ्रॉम होम तुम्हाला मिळणार आहे आणि परमनंटली एम्प्लॉय तुम्ही होणार आहात. अशा कंपनीबद्दल आज आपण डिस्कस करूया. जॉब प्रोफाईलबद्दल सांगण्यापूर्वी आपण कंपनीबद्दल डिस्कस करूया, पण त्याआधी जर का तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या, कारण मी असे जॉब प्रोफाईलबद्दल तुम्हाला वेळोवेळी सांगत असते आणि सर्व जॉबचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळावी म्हणून बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचे आहे. तर ही कंपनी आहे IndiaMART आणि त्यामध्ये तुम्हाला टेली असोसिएटचे वर्क करायचे आहे. टेली असोसिएटचे वर्क करायचे आहे आणि जर तुम्ही फ्रेशर्स आहात तरी सुद्धा अप्लाय करू शकणार आहात आणि तुमच्याकडे टेली कॉलिंगच्या किंवा कुठलाही एक्सपिरियन्स असेल तर तुमचा हा प्लस पॉईंट इथं राहणार आहे. आणि बघा, टोटली रिमोट जॉब आहे, तुम्ही कुठूनही इथं अप्लाय करू शकणार आहात. फक्त तुम्हाला तुमच्याकडे सेपरेट वर्किंग एरिया असायला हवा आणि एक टेबल, चेअर विथ लॅपटॉप किंवा स्मार्टफोन तुमच्याकडे असला तरी सफिशियंट आहे. आणि फक्त इम्पॉर्टंट म्हणजे तुमच्याकडे एक सेपरेट सिम असायला हवी. इथं ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे. जर तुमच्याकडे सेपरेट सिम असेल कॉलिंग करिता तर तुम्ही इथे इलिजिबल राहणार आहात. 5000 पेक्षाही जास्त वॅकन्सी तुम्हाला इथं दिलेल्या आहेत. आणि बघा, हायरिंग ऑफिस नॉयडा आहे, बट तुम्हाला totally work from home job ही असणार आहे. प्रेफर तुम्हाला वुमन्सला जास्त दिलेला आहे प्रेफरन्स इथं, कारण बघा, work from home he job आहे आणि फक्त तुम्हाला दिवसाचे 3 ते 4 तास काम करायचे आहे. बरेच असे वुमन्स आहेत की ज्या सर्व घरकाम आटोपल्यानंतर त्यांच्याकडे 3 ते 4 तास उरतात आणि त्या वेळेमध्ये त्यांना काम करायचं असतो आणि काहीतरी इन्कम जनरेट करायचे असते, तर त्यांच्यासाठी हा एक बेस्ट ऑफर मी तुमच्यासाठी आणलेला आहे. लवकरात लवकर तुम्हाला अप्लाय करायचे आहे. जॉब डिस्क्रिप्शनमध्ये सांगितलेलं आहे, जसं क्लायंटच्या काही क्वेरी आहेत, क्लायंटने सपोज आपल्याला फोन केला आणि म्हटलं की एखादं प्रोडक्ट आहे, त्याची थोडीशी डिटेल्स तुम्ही सांगा किंवा त्याची इमेजेस नाही आहे तर तुम्ही प्रॉपर इमेजेस आम्हाला प्रोव्हाइड करा किंवा काहीही त्यांनी क्वेरी केल्या तर आपल्याला त्या क्वेरी रिसॉल्व्ह करायच्या आहेत आणि त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करून त्यांना द्यायचे आहेत. आणि सेकंड पार्टमध्ये बघा, जे सेलर आहेत कोणताही प्रोडक्ट तिथं सेल करत आहेत आणि एखाद्या इमेजेस तिथं त्यांचे मिसिंग आहेत किंवा काही इन्फॉर्मेशन त्यांची मिसिंग आहेत, ते आपल्याला चेकआउट करायची आहे आणि मिसिंग इन्फॉर्मेशन फिल आउट करायची आहे. सेलरसोबत कॉन्टॅक्ट करायचे आहे आणि त्यांच्याकडून इन्फॉर्मेशन घ्यायची आहे आणि तिथं तुम्हाला पुट करायची आहे. सिम्पल असं वर्क असणार आहे. लवकरात लवकर तुम्हाला अप्लाय करायचे आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जॉब लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला चेकआउट करायचे आहे. अप्लाय नावर क्लिक करायचे आहे. अपडेटेड रिझ्युमे तुम्हाला अटॅच करायचे आहे. आणि बघा, टेलिग्राम लिंक सुद्धा मी इथं दिलेली आहे. टेलिग्राम लिंकला सुद्धा तुम्हाला जॉईन करायचे आहे, कारण मी खूप साऱ्या जॉब प्रोफाईल तिथे पण अपलोड करत असते. चला तर मग भेटूयात अशाच नवीन अपॉर्च्युनिटी सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत bye bye friends, take care.